35 वर्षांपूर्वी शेतकरी कुटुंबातील व्यक्तीने स्थापन केलेली megha एंटरप्राइजेस ही कंपनी 2006 नंतर megha engineering आणि इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी झाली. सुरुवातीला 10 कामगारांची कंपनी आणि आज 2 लाखांहून अधिक कामगार. 2014 नंतर विशेष भरभराट या कंपनीची झाली. हैदराबाद येथील या कंपनीने तब्बल 966 कोटींचे निवडणूक रोखे म्हणजेच इलेक्टोरल बॉन्ड खरेदी केले आणि देणगी स्वरूपात राजकीय पक्षांना दिले. या megha engineering कंपनीला मिळालेली कंत्राटं आणि त्याच्या आसपास खरेदी केलेले निवडणुकीचे बॉन्ड याचा एक वेगळाच पॅटर्न दिसून येतो. मेघाला कंत्राटं किती मिळाली त्याआधी पाहूयात त्यांनी कोणाला किती रुपयांची देणगी दिली. megha Engineeringकडून भाजपला 584 कोटी देण्यात आले, BRSला 195 कोटी, DMKला 85 कोटी, YSR Congress 37 कोटी, तेलुगू देसम 28 कोटी, संयुक्त जनता दल 10 कोटी आणि इतरांना 27 कोटी रुपयांची देणगी देण्यात आली. megha engineering कंपनीला ज्या ज्या राज्यात कंत्राटं मिळाली त्या त्या राज्यात सत्तेत आणि विरोधात असलेल्या पक्षाला त्यांनी देणगी दिली आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर गेल्या काही वर्षात मोठी कंत्राटं त्यांना दिली गेली आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा. मिळालेल्या माहितीनुसार हैदराबादच्या megha engineering या कंपनीने 140 कोटींचे निवडणूक बॉन्ड खरेदी केले आणि महिन्याभरात त्यांना 14,400 कोटी रुपयांचं ठाणे बोरिवली दुहेरी बोगद्याचं कंत्राट मिळालं. megha Engineeringला हे कंत्राट मिळाल्यानंतर L&T company, ज्या कंपनीला निविदा प्रक्रियेतून बाहेर काढण्यात आलं होतं, ती कंपनी MMRDA विरोधात गेली होती, पण त्यांच्या याचिका कोर्टाने फेटाळून लावल्या. megha Engineeringला समृद्धी महामार्गाच्या नागपूरजवळील पॅकेज 1च्या रस्ते बांधणीचं कंत्राटही मिळालं होतं. या कंपनीने या महामार्गावर बांधलेला उन्नत मार्ग कोसळला होता, मात्र कंपनीवर कुठलीही कारवाई झाली नव्हती. 2023मध्ये मुंबईतील रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याचा सरकारने निर्णय घेतला. त्यातील मुंबईतील 1631 कोटींची कामं या megha कंपनीलाच मिळाली होती. हे काम करताना कंपनीला दंडही झाला होता. दहिसर वर्सोवा या मार्गावर चारकोप ते माइंडस्पेस मालाडपर्यंत समांतर बोगद्याचं कामही megha engineering कंपनीलाच देण्यात आलं. बुलेट ट्रेन प्रकल्पातील BKC येथील काही कामही हीच कंपनी करत आहे. बिहारचं उदाहरण द्यायचं झाल्यास 2022मध्ये megha कंपनीला बिहारमधील दरभंगा एक्सप्रेसवेचं कंत्राट मिळालं. त्याच्या 2 महिन्याआधी त्यांनी तेथील सत्ताधारी संयुक्त जनता दल या पक्षाला 10 कोटींची देणगी दिली. अनेक शहरात फिरणाऱ्या ओलेक्ट्रा इलेक्ट्रिक बसची निर्मिती देखील हीच कंपनी करते. यासोबतच तेलंगणा आणि आंध्रमध्येही कोट्यवधी रुपयांची कंत्राटं या कंपनीला मिळाली आहेत. त्यापैकीच कलेश्वरम सिंचन प्रकल्पावरून मोठा वाद झाला होता. अशा प्रकारे 2019 ते 2024 या काळात कंपनीला देशभरातील अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांची कामं मिळाली आहेत. त्यात महाराष्ट्रातील 26,000 कोटींच्या कामाचा देखील समावेश आहे आणि कंपनीने गेल्या 4 वर्षात 6,000 कोटींचा नफा देखील मिळवल्याची माहिती मिळते. त्याच्या काही टक्के रक्कम कंपनीने निवडणूक बॉन्ड खरेदी करण्यासाठी वापरली आणि ती देणगी स्वरूपात राजकीय पक्षांना दिली. विशेष म्हणजे 2019मध्ये या कंपनीच्या हैदराबाद येथील कार्यालयावर आयकर विभागाचे आणि EDचे छापे पडले होते.
त्यानंतरही या कंपनीला मोठी मोठी कंत्राटं ही मिळतच गेली. अशा प्रकारे megha engineering ही कंपनी निवडणूक बॉन्ड खरेदी करण्यात देशातील सर्वात मोठी दुसरी कंपनी ठरली आहे आणि भाजपला सर्वात जास्त देणगी देणारी कंपनी ठरली आहे. सत्ताधारी पक्ष आणि देणगीचा पॅटर्न यामुळे या कंपनीची चांगली चर्चा रंगली आहे. निवडणूक रोखे, इलेक्टोरल बॉन्ड याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.